नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा पोलीस भरती परीक्षा लवकरच होणार आहे आणि अजूनही तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर बघा पोलीस भरती परीक्षेसंबंधी अभ्यास करायला सुरुवात करा. आज सुद्धा आपण बघा पंचवीस महत्त्वाचे पोलीस भरती संबंधित प्रश्न बघणार आहोत. सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी आजचा आहे की पंतप्रधानांची पंतप्रधानांची निवड कोणत्या कलमानुसार केली जाते? प्रश्न क्रमांक एक, पंतप्रधानांची निवड कोणत्या कलमानुसार केली जाते? तर बघा कलम चौऱ्याहत्तर, हा पंतप्रधानांची निवड म्हटलं की कलम चौऱ्याहत्तर इथे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक दोन आहे की दक्षिण आफ्रिकेच्या घटनेवरून संविधानात कोणती पद्धत स्वीकारली आहे? दक्षिण आफ्रिकेच्या घटनेवरून, तर बघा दक्षिण आफ्रिकेच्या घटनेवरून आपल्या संविधानामध्ये घटना दुरुस्तीची, ठीक आहे, घटना दुरुस्तीची पद्धत स्वीकारण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे की देशद्रोही व्यक्तींची शिक्षा माफ करण्याचा अधिकार कोणाला आहे? कळला का प्रश्न? देशद्रोही व्यक्तींची शिक्षा माफ करण्याचा अधिकार असतो आपल्या भारताच्या राष्ट्रपतीला. आता कोण आहेत भारताच्या राष्ट्रपती आपल्या? तर द्रौपदी मुर्मू आहेत. ठीक आहे, आणि उपराष्ट्रपती विचारले तर जगदीप धनगर. बघा प्रश्न क्रमांक चार आहे की कोणते राष्ट्रीय उद्यान भरतपूर राजस्थान येथे वसलेले आहे? चार ऑप्शन आहेत बघा, कोणते राष्ट्रीय उद्यान हे भरतपूर राजस्थान येथे वसलेले आहे? तर बघा केवलादेव राष्ट्रीय उद्यान हे राजस्थानामधील भरतपूर येथे वसलेले आहे. पाचवा प्रश्न आहे, मुंबई पुणे द्रुतगती मार्गास कोणाचे नाव देण्यात आले आहे? दोन हजार दोन साली हे तयार झालं होतं, मुंबई पुणे द्रुतगती एक्सप्रेसवे. तर बघा चौऱ्याण्णव पॉईंट पाच किलोमीटरचा हा पल्ला आहे, ज्याला नाव देण्यात आलेले आहे यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्ग. लक्षात ठेवा, ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक सहा आहे की राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? राजीव गांधी आपल्या भारताचे सहावे प्राईम मिनिस्टर, हा पंतप्रधान राजीव गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे वीरभूमी, ऑप्शन डी. प्रश्न क्रमांक सात आहे की यावल अभयारण्य कुठे आहे? बघा चार ऑप्शन आहे. यावल अभयारण्य कुठे आहे? सोपा प्रश्न बघा, यावल अभयारण्य म्हटलं की हे येतं जळगावात, ऑप्शन बी इथे उत्तर येईल. विद्यार्थी मित्रांनो, आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, तो तुम्ही जॉईन केला नसाल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. आठवा प्रश्न बघा, कोणत्या कलमान्वये राष्ट्रपती दोन्ही सदनांचे संयुक्त अधिवेशन बोलवू शकतो? कोणत्या कलमान्वये? बघा चार ऑप्शन आहेत. तर बघा कलम एकशे आठ, हा कलम एकशे आठ या कलमान्वये राष्ट्रपती दोन्ही सदनांचे संयुक्त अधिवेशन बोलवू शकतो. प्रश्न क्रमांक नऊ आहे, केंद्र व राज्याचे खर्चाचे हिशोब तपासण्याचे काम कोण करतो? चार ऑप्शन आहेत बघा, केंद्र व राज्याचे खर्चाचे हिशोब तपासण्याचे काम करतो नियंत्रक व महालेखापाल, ऑप्शन बी उत्तर होईल.
पुढचा प्रश्न आहे दहावा की देवळांचे शहर असे खालीलपैकी कोणत्या शहराला संबोधतात? देवळांचे शहर म्हटलं की भुवनेश्वर. आता भुवनेश्वर कुठे आलं तर ओडिशा राज्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. ओडिशा राज्यातील भुवनेश्वर हे देवळांचे शहर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न बघा, अकरावा प्रश्न आहे की कलम दोनशे ऐंशी हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? चार ऑप्शन आहेत बघा. कलम दोनशे ऐंशी म्हटलं की हे वित्त आयोगाशी संबंधित आहे. फायनान्स, वित्त आयोग. आता कोण आहेत वित्त आयोगाचे आपल्या फायनान्स मिनिस्टर? तर निर्मला सीतारमण आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक बारा आहे की दुहेरी राज्य व्यवस्थेसाठी खालीलपैकी कोण प्रसिद्ध आहे? दुहेरी राज्य व्यवस्थेसाठी तर काय उत्तर येईल? ऑप्शन ए रॉबर्ट क्लाइव्ह हे प्रसिद्ध आहेत. ऑप्शन ए उत्तर होईल इथे. पुढचा प्रश्न आहे तेरावा की पाकिस्तान व स्वतंत्र राष्ट्राच्या कल्पनेचा जनक कोण? तर बघा, पाकिस्तान या स्वतंत्र राष्ट्राच्या कल्पनेचा जनक आहे मोहम्मद इक्बाल. ऑप्शन ए उत्तर होईल इथे. प्रश्न क्रमांक चौदा दिलाय की महर्षी कर्वे यांचा योग्य जन्म मृत्यू काळ ओळखा. चार ऑप्शन बघा. महर्षी कर्वे यांचा योग्य जन्म मृत्यू काळ ओळखायचा आहे आपल्याला, तर ते आहेत अठराशे अठ्ठावन्नचा जन्म आणि एकोणीसशे बासष्टला त्यांचा मृत्यू झाला होता. एकोणीसशे अठ्ठावन्नला त्यांना भारतरत्न मिळालं होतं. ठीक आहे, एकशे चार वर्षांचं दीर्घायु लाभलेला समाजसेवक महर्षी कर्वे यांचा जन्म मृत्यूकाळ हा आहे. पुढचा प्रश्न आहे आर्यभट्ट उपग्रह कोणत्या वर्षी अवकाशात सोडण्यात आला? आर्यभट्ट उपग्रह सोव्हिएत युनियनच्या मदतीने एकोणीसशे पंच्याहत्तरला अवकाशात सोडण्यात आला होता आर्यभट्ट उपग्रह. पुढचा प्रश्न आहे सोळावा की डॉक्टर आंबेडकर यांच्या पहिल्या पत्नीचे नाव काय? आंबेडकरांच्या दोन पत्न्या होत्या, पहिली म्हणजे रमाई, ठीक आहे, आणि दुसऱ्या पत्नीचं नाव विचारलं तर दुसरी म्हणजे सविता. ठीक आहे, डॉक्टर सविता दुसऱ्या पत्नीचं नाव. प्रश्न क्रमांक सतरा, सूर्याचा गाभा प्रामुख्याने कशाचा असतो? नायट्रोजन, हायड्रोजन, ऑक्सिजन की हेलियम? तर बघा, सूर्याचा गाभा हा प्रामुख्याने हायड्रोजनचा बनलेला आहे. ठीक आहे, सूर्याच्या पृष्ठभागाचे तापमान देखील विचारले जाते, तर ते आहे सहा हजार अंश डिग्री सेल्सिअस. ठीक आहे, लक्षात ठेवा. अठरावा प्रश्न बघा, रणथंबोर हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? रणथंबोर ऐकलंय का? नसेल माहिती लिहून घ्या. रणथंबोर येतं राजस्थानामध्ये. ऑप्शन ए उत्तर होईल इथे. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे की हिंदवी स्वराज्याची स्थापना कोणी केली? चार ऑप्शन बघा. हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती ती म्हणजे ऑप्शन डी छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराज यांनी. ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होती. विसावा प्रश्न आहे, भारताचे पहिले लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? भारताचे पहिले लोकपाल, तर बघा भारताचे पहिले लोकपाल म्हटलं की ऑप्शन सी उत्तर येतं, पिनाकी चंद्र घोष. नसेल माहिती लिहून घ्या, पिनाकी चंद्र घोष भारताचे पहिले लोकपाल.
पुढचा बघा महत्वाचा प्रश्न, सर्वाधिक जिल्हा असणारा राज्य कोणता? सर्वात जास्त पंच्याहत्तर जिल्हे येतात ते म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये, लक्षात ठेवा. उत्तर प्रदेश नंतर मध्य प्रदेशामध्ये जिल्हे आहेत बावन्न आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये जिल्हे आहेत छत्तीस आणि सर्वात कमी म्हटलं तर सर्वात कमी गोवा राज्यामध्ये दोनच जिल्हे आहेत फक्त. पुढचा प्रश्न आहे बावीसवा की व्हॉलीबॉल या खेळात एका गटात किती खेळाडू असतात? बघा फोटोत बघू शकता तुम्ही, हा व्हॉलीबॉल हा खेळ आहे, तर या खेळात एका गटात सहा खेळाडू असतात, ऑप्शन सी. प्रश्न क्रमांक तेवीस दिलाय की दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांची नियुक्ती कोण करतो? बघा जर ऑप्शन वाचा, दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांची नियुक्ती हे लेफ्टनंट गव्हर्नरच्या सल्ल्यानुसार आपल्या भारताचे राष्ट्रपती करतात, ऑप्शन ए उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे वाक्प्रचाराचा अर्थ सांगा. जीव बारीक बारीक होणे, जीव बारीक बारीक होणे, तर या काय उत्तर होईल ते? लाज वाटणे, ऑप्शन बी. प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर आहे, पंचवीस आहे, दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस कशाशी संबंधित आहेत? I am P question आहे बघा. दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस, तर हे राज्यघटनेचा कार्यकाळ आहे, राज्यघटना बनवण्याचा लागलेला वेळ आहे, हा कार्यकाळ आहे हा दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस. ठीक आहे, तर पोलीस भरती संबंधी हे पी वाय क्यू महत्वाचे प्रश्न बघितले आपण. या पंचवीस पैकी तुम्हाला किती प्रश्नांची उत्तरे माहिती होती ती मला कमेंट करून नक्की सांगा. विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन ऑफ the व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी आजचा प्रश्न आहे की पंचमढी व तोरणमाळ ही थंड हवेची ठिकाणे टिंबटिंबच्या रांगेत आहेत. उत्तर माहिती असेल तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करून तुम्हाला सांगायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला एक टेलिग्राम चॅनल आहे महाराष्ट्र भरती परीक्षा नावाचा, याचे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मी, त्यावर क्लिक करून आपला हा टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करून घ्या. आणि बघा, स्पर्धा परीक्षेसंबंधी लेटेस्ट अपडेट्स आणि क्वेश्चनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, भेटूया जी के इन मराठीच्या पुढील व्हिडिओमध्ये. आमचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.